GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य समन्वय समिती व राज्य मुख्य सचिव यांच्या स्तरावर प्रलंबित चौदा मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, चर्चा करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रक, कोणत्या त्या चौदा मागण्या आहेत आणि त्या अनुषंगानं कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून सदर प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेला आहे. सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव जो आहे तो एक मार्च दोन हजार चोवीस पासूनच होणार आहे. राज्याच्या मुख्य सचिवांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधीसह राज्याच्या मुख्य सचिव पातळीवर मंत्रालयाची मुख्य सचिवांच्या दालनात बैठक झालेली होती. त्या संदर्भातले अतिशय महत्त्वपूर्ण असे चौदा निर्णय घोषित करण्यात आलेले आहेत. याच्यामधला पहिला जो निर्णय आहे तो सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून राहील व त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिलेला आहे. केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता वाढ सत्वर मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्त वय साठ वर्षेबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आलेला आहे. निवृत्तीवेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम बारा वर्षांना पुनर्स्थापित करण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. वार्षिक नियतकालीन बदल्यासंदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही, मात्र विनंती बदल्यासंदर्भातील प्रकरणं माननीय मुख्यमंत्री पातळीवर निकाली काढण्यात येतील. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार केला जाईल आणि रिक्त पदभरतीत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत सध्या शासनाचं धोरण सहानुभूतीचं आहे. प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना अनुकंपा नियुक्तीबाबत विचार केला जाईल. सेवानिवृत्ती उपदान चौदा लाखाऐवजी पंचवीस लाख निश्चित करण्यासंदर्भातील प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचं धोरण सध्या राबवलं जात आहे. अतिउत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतनवाढ देण्याबाबतचा उद्देश लक्षात घेऊन या प्रश्नाबाबत नव्यानं अभ्यास केला जाईल. शासकीय महिला कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्यात येईल.
कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचं धोरण राबवलं जात आहे. एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेबाबत तसेच ड वर्ग कर्मचाऱ्यांचं क वर्ग संवर्गात नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती संदर्भातील समस्येबाबत वित्त विभागात चर्चा करून मार्ग काढण्यात येईल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवांतर्गत प्रश्न जसं सेवांतर्गत प्रगती योजना बारा चोवीस व चोवीस व बक्षीस समितीत शिफारस केल्यामुळं दहा वीस तीस बक्षीस समितीत शिफारस केल्यानुसार दहा वीस तीस तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचं आयोजन करून योग्य निर्णय घेतले जातील. अशा पद्धतीचे हे चौदा महत्त्वपूर्ण असं निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बैठकीतील अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.